मनोगत व्यक्त करावे.
सोबतच आपला नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे, त्याचाही आस्वाद घ्यावा आणि गोड गोड शब्द आहे का असं मी सर्वांना विनंती करतो.
चालू चालू द्या, आस्वाद घ्यावा.
बस खुर्ची काय इकडे कोण
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर सर व माझ्यासोबतच ज्यांचा वाढदिवस साजरा होत आहे ते मुकुंदरावजी मेश्राम सर, त्यानंतर डहाट सर आणि या सगळ्या कार्यक्रमाला जमलेले आपण सर्व म्हणजे अविरत कार्य करणारे मार्शल समजेल मी, तर त्यांना सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम.
जय भीम.
मी काही जास्ती बोलणार नाही आहे. मला मनातनं आज इतका आनंद झालेला आहे की मी तुम्हाला त्याला डिस्क्राईब करू शकत नाही. सगळ्यात पहिले तर माझ्या डोक्यात हे नव्हतंच की मी ठरवलंच होतं की माझ्या जीवनात मी वाढदिवस साजरा करायचाच नाही, कारण की जी 1 तारखेची घटना घडली, 1 ऑगस्टला जी आपल्या आरक्षण संपवण्याचा जो कट ह्या व्यवस्थेने केला, ज्या दिवशी मी तो निकाल ऐकला 4 दिवस मी घरामध्ये जेवण केलं नाही. माझ्या मिसेसनी मला म्हटलं की तुम्हाला काय झालं, निकाल तर लागला, सगळ्याला पडलेला, तुम्हाला काय पडलं, तुम्हाला काय नाही वाटत? कारण की माझ्या अंतःकरणात ती इतकी भिडली की मी अभ्यासू असल्यामुळं मला माहीत आहे की याचे परिणाम काय होणार आहे. मी त्या दिवशी त्या मोर्चामध्ये गेलो तर माझ्या मनात जे होतं का इंटरनली आहे, बेसिक कसं आहे की त्याची ओढ मला तुम्हाला एवढ्यासाठी सांगायची आहे की मी वयात म्हणजे बालपणापासून माझे आजोबा, आम्ही ज्या ठिकाणी राहायचो अकोल्याला, ते अकोट फैल हे सगळ्यात डेंजर एरिया आहे, म्हणजे डेंजर एरिया म्हणतात अकोल्याची.
ते तर मी जबरदस्ती खात आहे, मला चालत नाही.
त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यावेळेस माझे आजोबा, माझे वडील यांचा संपर्क झालेला, त्यांच्या भाषणात, त्यांच्या कार्यक्रमात झालेला, तो वारसा मला मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी वयाच्या समजा लहानपणात मी जी बामसेफ नावाची संघटना आहे त्याच्या समजा राईट हँड, कांशीरामचे राईट हँड म्हणजे मधु उके आहेत, मी ते माझे मामा आहेत आणि त्यांनी मला लहानपणापासून त्यांच्या कार्यक्रमात वगैरे, तर त्यांनी एक मराठवाडा विद्यापीठावर एक नाटक बनवलं होतं उत्खनन नावाचं, आणि त्या उत्खननामध्ये प्रमोद नावाच्या मुलाचाच रोल मी केला होता. आणि जेव्हा मी अविरत त्या नाटकामध्ये राहायचो तर मला ते त्यांच्या चर्चा, समाजावर बोलणं, ते सगळं बालकडू मला मिळत गेलं. आणि त्या याच्यामध्ये असं झालं की ते पूर्ण नाटकच पाठ करून टाकलं मी. म्हणजे राहत असताना जे प्रॉम्प्टरचं काम होतं ते पूर्ण मी पाठ केलं आणि कोणी डायलॉग विसरला की मी त्याला सांगायचो. तर सगळ्यांना असं वाटायचं तू काय केलं, तू तर पाठ करून टाकलं. म्हटलं ते नाही, ते माझ्यामध्ये रुजलं. आणि कसं आहे की मी त्यांच्यापासूनच ॲग्रेसिव्हनेस शिकला. माझे मामा इतके डेंजर की ते त्यांनी बऱ्याच जणांना ते गट्टी गोदामला राहून त्यांनी चांगला चांगल्याला ठोकलेला. म्हणजे त्यांचे जे ऑफिसर होते, इन्कम टॅक्स ऑफिसर, त्यांनी त्रास दिला होता, तर त्यांनी त्याला बाथरूममध्ये नेऊन चांगलं ठोकलं आणि बाहेर येऊन आपले नॉर्मल. त्यांच्यावर ॲक्शन झाली होती, नंतर त्यांना सस्पेंड करण्यात आलं. पण ॲग्रेसिव्हनेस, चांगलं बोलणं वडिलांपासून तर आहेत, पण असे वेगवेगळे संस्कार पडल्यामुळे माझ्या रक्तातच ते मला अन्याय सहन होत नाही. आणि त्या दिवशीची ती घटना, 4 दिवस मंथन, आणि मला असं वाटायचं की मी कुठे काढू, कुठे करायचा, आपण आपला जो निषेध आहे कसा नोंदवायचा. आणि अनायासे ती 21 तारखेची ती घटना होती. आणि त्यातनं मग मी काय केलं की मला प्रोजेक्ट केलं. मला पुष्कळ जणांनी त्याच्यामध्ये विचारलं तुम्हाला नोकरी आहे, हे आहे, सगळं काही, त्या सगळ्या म्हटलं मग पहिले आरक्षण आहे, आरक्षण जर असेल, आमच्या बापानं दिलेलं आरक्षण जर राहिलं तरच आम्ही राहू. आता हे सगळं म्हणजे सगळेजणच आहे. मला त्याच्या पहिले सरांनी जसं इथे म्हटलं की त्यांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मला पुष्कळ जणांनी म्हटलं की मोर्चा काढायच्या पहिले मला पुष्कळ जणांनी म्हटलं की बुवा तुम्ही याच्यामध्ये येत नाही म्हणे, गोष्टी करता म्हणे मोठ्या मोठ्या. ठीक आहे म्हटलं, मला पाहून घेशील, मला पाहून घेशील, जर मी नाही राहिलो तर मग घरी फोन करून बोल, नाही राहिलो तर माझ्या नंतर बोलशील. पण मी जेव्हा सगळ्यात पहिले त्यांच्यासमोर तिथं उभा झालो तर त्यांना आश्चर्य वाटलं. आणि जेव्हा इथून सुरू झालं तेव्हा सायलेंट होतं, आणि ते सायलेन्सनेस मला काही सहन झाला नाही. आणि मी मग इथूनच सुरू केलं. काय म्हणे मोहल्ल्यात कशाला म्हणा लागते, म्हटलं मोहल्ल्यात नाही, मोहल्ल्यातच गेल्या पाहिजे, कारण की झोपले आहेत अंदर. निकलो बाहर मकानों से, निकलो बाहर मकानों से, जंग लढो शैतानों से. हा नारा आहे आपला. जर आपलेच लोक नाही निघतील बाहेर तर कसं होईल? म्हणून मी हे झालो. तर हा माझ्या ब्लडमध्ये आहे, मला अजूनही सहन होत नाही. तर एकूण माझा एवढा संदर्भ एवढ्यासाठी दिला, मला बोलायचं नव्हतं, पण मला हे सांगायचं आहे की बाबा मला सहन होत नाही आणि मी मरेपर्यंत या कार्याला वाहून घेतलेलं. जब तक खून की आखिरी बूंद है तब तक मैं बाबा साहब के क्रांति के लिए काम करते रहूंगा. आणि मला या सगळ्या गोष्टी मिळाल्या, सरांचा सहयोग मिळाला. आणि मी कसं आहे, मला तर वेळ मिळतच नाही, सरांनाही माहीत आहे, पण मी हा वेळ कसा काढला तर माझा मला माहीत.
प्रत्येक वेळेस. आणि मी आज क्षमा मागतो बऱ्याच जणांना की मी त्यांच्या बर्थडेमध्ये येऊ शकत नाही. नाही तर म्हणतील की आपल्या बर्थडेला बरोबर आला आणि आमच्या बर्थडेला येत नाही, हे काय बरोबर आहे? आता काही त्याच्या जवळ गेले बरोबर आला, मला शेजारी राहावं लागते, त्याला रात्रंदिवस पाहावं लागते. म्हणून मी सारं काम सोडलं, म्हटलं कॉलेजात की बा मला जाऊ द्या, माझ्या जवळ मला जगू देईन नाही, माझ्या बहिणीला त्रास देईन,
बहिणीला त्रास आहे तुम्हाला नाही.
मला नाही तिला देईन ना, त्या भावाला समजलं नाही का 5 मिनिटं वेळ नाही. म्हणून मी त्या दिवशी आलो, मी क्षमा मागतो, कारण की मला जसा सूट होईल वेळ मी त्याप्रमाणे येतो. तर सगळ्यांना आजच क्षमा मागतो की बुवा जर मला जसा वेळ येतो 100% येतो, आल्यानंतर मी घरचा विचार करणार. माझ्या मनाला माझ्या शरीराला मी असं ऑर्डर दिलेलं आहे की जहाँ पे जाओगे 100% रहो, अगर 100% नहीं होते हैं तो घर पे चले जाओ.
पाऊस चालू असू द्या, मुसळधार पाऊस असू द्या, आपण तोंड असं वासून बसा तरी तुमची तहान जाणार नाही.
हो.
मुसळधार पावसातही तुमची तहान जाणार नाही. तसंच संगीतकार जसं गायक लोकांचं आहे, त्यांना जोपर्यंत संगीतची साथ नाही तोपर्यंत काही नाही. म्हणून आपलं अरुण भाऊ शिंदे तबला वाजवून आपलं ते पूर्ण केलं, तर त्यांना मी दोघांनाही धन्यवाद. यानंतर आमचे जे आपले सुंदर सुंदर फोटो यूट्यूबवर पाहायला भेटतात आणि त्याची सर्व चर्चा असते आणि चेहऱ्यावर कशी 12 वाजले तरी त्याला चांगला गोड गोड करून दाखवतात, असे आपले फोटोग्राफर भटकर भाऊ यांना मी विनंती करतो त्यांनी दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करावे.
हम्म.
सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करतो. त्या धम्मपीठावर उपस्थित अमरावती जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, सत्कारमूर्ती भालेराव सर, मेसराम साहेब, धाट सर आणि सगळे माझे धम्मबांधव, आज आपल्या सिद्धार्थ वाचनालयामध्ये या दोन रत्नांचा वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. भारतीय बौद्ध महासभेला लाभलेले एक महान रत्न आहे जे आपल्या चळवळीतून बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ समाजाला सांगत आहे, समाजापर्यंत पोहोचत आहे. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर भालेराव सर एवढा मोठा कामाचा व्याप सोडून आपल्या भारतीय बौद्ध महासभेत अत्यंत तळमळीनं असं कार्य करत आहे. त्यांच्यामध्ये एवढा जोश आहे आणि त्या जोशाला पाहून आपल्याला काहीतरी करावं असं वाटते. आणि म्हणून मी त्यांना बऱ्याचदा पाहिलं, मागं तो आरक्षणाच्या संदर्भामध्ये मोर्चा निघाला होता, तेव्हा मी सोबत होतो. यांचा तो विद्रोह पाहून असं वाटलं की आज आपल्याला खरं अशा व्यक्तीची गरज आहे, अशा व्यक्तिमत्वाची गरज आहे. आणि उच्च विद्या विभूषित आहे, डॉक्टरेट आहे, आपल्या समाजामध्ये खूप डॉक्टरेट आहे, प्राध्यापक आहे, पण चळवळीत नाही. फार मोजके लोक चळवळीत आहेत. आणि असे त्यामधले एकमेव असे रत्न म्हणजे भालेराव सर. आजही ते अतिशय तळमळीनं आपल्या बाबासाहेबाच्या संघटनेचं कार्य करीत आहे, बाबासाहेबाच्या मातृ संघटनेचं कार्य करीत आहे. त्यांना मी आमच्या वाढदिवसाच्या मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यात असेच आपले मंगलमय कार्य करत राहो अशी मंगल कामना करतो. आणि दुसरे आपले सत्कारमूर्ती मेश्राम साहेब, त्यांच्या इकडे पाहिल्यानंतर असं वाटत नव्हतं मला आतापर्यंत की पायाने अधू आहेत, त्यांचा अपघात झालेला आहे. त्या दिवशी तिथे खाली बसले होते त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, अरे हे तर अपंग आहे. आणि एवढी तळमळ, एवढी धडपड समाजासाठी, धम्मासाठी, धम्माच्या चळवळीसाठी, आणि असं व्यक्तिमत्व दुर्मिळ आहे, मिळत नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये ते नियोजन करतात, अमरावतीमध्ये विहारात जातात, फिरतात, त्यांच्यासोबत आमचे सरदार साहेब असतात, मालतीताई असतात. आणि अशा व्यक्तिमत्वावर पाहिल्यानंतर आपल्याला वाटते की आपण काहीच नाही, शून्य आहोत, आपण समाजासाठी धर्मासाठी काहीच करत नाही. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ही तळमळ, ही चळवळ त्यांच्यामध्ये मनामध्ये आहे. त्यांची ही तळमळ चळवळ पाहून आपल्यालाही प्रेरणा मिळते. नाही तर म्हटलं होतं की मी अपंग आहे, मला पायाने चालता येत नाही, मी येत नाही, जात नाही, काही करत नाही, असे भरपूर आहे. आणि चांगल्या पायावरही करत नाही, सुदृढ शरीरावरही करत नाही चळवळ. आणि चळवळ करणं एवढं सोपं नाही आहे. सर्व घरादाराचा त्याग, कुटुंबाचा त्याग हे करून सगळं आपल्याला करावं लागते. आणि म्हणून जे काही मोजकेच कार्यकर्ते आता आपल्या समाजामध्ये उरलेले आहेत आणि बाकी सगळे समाजातले सगळे उच्च विद्या विभूषित शिकलेले नोकरदार वर्ग झोपलेला आहे. त्यातला काही 2% 3% समाज जागृत आहे, म्हणून आपली चळवळ सुरू आहे. बाबासाहेबाची चळवळ जिवंत ठेवण्यासाठी हजारो लोकांची गरज नाही, मोजक्याच लोकांची गरज आहे. आणि ते मोजके लोक आपल्याजवळ आहेत आणि ते धम्माची चळवळ, त्यांची राजकीय चळवळ सातत्याने करीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांच्याकडे पाहिलं तर खरोखर आपली चळवळ थांबणारी नाही, हे वृद्धिंगत होणं होतच राहील. असे जर आपल्याला कार्यकर्ते मिळाले, असे पदाधिकारी मिळाले तर ही चळवळ थांबत नाही आहे, हे वृद्धिंगत होतच जाईल. तर बाबासाहेबाची पुण्य आहे म्हणून आपण आज इथं आहोत. हे बोलण्याचं जे सामर्थ्य आहे हे बाबासाहेबांमुळे आहे. आपण जिथं बसलेलो आहोत हे बाबासाहेबांची पुण्य आहे, त्यांचे कष्ट आहे, म्हणून आपण आज सुखाने जगत आहोत. त्यांची आपण काहीच कोणत्याच प्रकारची बरोबरी करू शकत नाही.
परंतु आपण त्यांच्या संदेशावर, आदेशावर थोडा काही ना काही आपण चळवळ करू शकतो, हे आपल्यामध्ये आहे, तुम्ही करू शकतो. आज यांचा आज मंगल दिन, यांना मी वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि कामना करतो की त्यांनी असंच भारतीय बौद्ध महासभेचं समता सैनिक दलाचं कार्य अविरतपणे करावं अशा मंगल कामना देतो आणि रजा घेतो.
धन्यवाद भटकर सर, तुम्ही चळवळ जिवंत ठेवण्याबद्दल खास मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि चळवळ राहील तर आपण राहू, नाही तर आपण मेल्याशिवाय काहीच गत नाही. हे आपले अनमोल शब्द आम्ही ध्यान लक्षात ठेवू आणि आपल्या परीनं का होईना एक किंवा दोन जर मी दोन व्यक्ती जर चळवळीत आणले तर म्हणजे खूप काम केलं असं मला तुमच्यापासून असं जाणवते. यानंतर ते आपले खोब्रागडे साहेब हे आपल्या नेहमी आपल्या कोणत्याही कार्यक्रमात नेहमी जातीनं हजर असतातच, कुठे का असे ना त्यांच्याजवळ वाहन नाही पण ते हजर असतात.
किशोर किशोर
असे आमचे
किशोर खोब्रागडे.
किशोर खोब्रागडे आपले मनोगत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ब्रह्मनायक सम्राट अशोक, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं गेल्या 3-4 वर्षापासून सुरू असलेला वाढदिवसाचा उपक्रम, वर्गणीच्या उपक्रमाला 8 वर्ष सुरू झालं. वाढदिवसाच्या उपक्रमाला देखील मला असं वाटतं की जवळपास 4 वर्ष पूर्ण झालं. त्यामुळे आजच्या या प्रसंगात वाढदिवस कुणाचे साजरे करायचे हे ठरलंय आपलं. अनेकदा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या याच्यामध्ये तुम्ही गेले असाल, पण कधी कधी विचार केलाच नव्हता की सार्वजनिकरित्या आपले वाढदिवस साजरे होतील. वैयक्तिकरित्या घरामध्ये होत होते, सार्वजनिकरित्या कुणाची मानसिकताच नव्हती अशी.
नेमकं चळवळीसाठी काय काय चांगलं आहे त्याचा विचार आपण नेहमी केला पाहिजे असं मला वाटते. कुठेतरी वाढदिवसाच्या निमित्त का होईना आपण एकमेकाच्या अंतःकरणामध्ये जागा निर्माण करण्याचं काम करतो. आतापर्यंत मी जवळपास इथे बसलेल्या सर्वांचेच मनोगत ऐकले. मला समाधान वाटलं की प्रत्येक व्यक्ती या चळवळीमधला वाढदिवसाबद्दल का होईना बोलू लागल्या. त्यातल्या त्यात आजचा हा क्षण, ही संध्या अतिशय सुवर्ण अक्षराने लिहिल्या जाईल अशी आहे. पहिल्यांदाच मी पाहतो आहे की आजच्या या आपल्या वाढदिवसाच्या उपक्रमाला सरदार सर उपस्थित आहेत,
<laughs>
मालतीताई उपस्थित आहेत आणि मुकुंदराव देखील उपस्थित आहेत. त्याच्यामुळे ही संध्या या निळ्या पाखरांची अशा प्रकारचा हा योग आज आलेला आहे.
बहुत बढ़िया.
मित्रांनो, खरं म्हणजे आमचे सहकारी मित्र यांच्याकडे त्यांच्या मुलीचा लग्न सोहळा होता, त्यामुळे गेल्या 3 दिवसापासून आम्ही घरातल्या कुटुंबासारखं आम्ही त्यांच्या एकत्रित या व्यवहारात आपण सर्वच जण सहभागी आहात. त्यामुळे झालं कसं की तिकडे त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभाग, नंतर दुसरा नागपूरचा कार्यक्रम मध्येच आला. कधी कधी असं वाटते की ते लिस्ट बनवणाऱ्यांची उद्या तुम्ही त्यांना दोष द्याल की काय, कारण की चुकून आमचा वाढदिवस नाही साजरा झाला, आम्ही काय केलं बाबा, नाही का? असं होऊ नये म्हणून तेही तत्पर आहेत. मला त्यांनी 2 दिवसाआधी सांगितलं की सर म्हणे 14 तारखेचा वाढदिवस, 14 म्हणजे मुकुंदरावांचा वाढदिवस, आपण त्या दिवशी नागपूरला जाणार आहोत, आपल्याकडे संस्थेच्या बाबतीत हा कार्यक्रम आहे, मग कसं? म्हटलं हरकत नाही, जे जे आधी महत्वाचं आहे ते आपण आधी करू, वाढदिवसही करू. त्यांना त्याच दिवशी मी प्रत्यक्ष बोललो, सॉरी म्हटलं एक दिवस उशिरा. दुसऱ्या दिवशी आम्हाला माहित होतं की 15 तारखेला लग्न आहे, जाणे आहे, त्यांच्याकडली वंदना थांबवली अमरावतीची, लोकलमध्ये आपण घेऊ म्हणून सांगितलं. आणि 15 तारखेचा वाढदिवस भालेराव सरांचा. अशा या द्विधा मनस्थितीमध्ये असताना देखील सर्वच काही व्यवस्थित चालू आहे नाही का? ठरल्याप्रमाणे काल नाही झालं, वाढदिवस चालतात ना 1-2 दिवस पुढे नाही का? कारण की करणारे व्यक्ती जेव्हा बाहेर असतात तेव्हा प्रॉब्लेम येईल अशा प्रकारचा.
त्यामुळे निश्चितपणे या सर्व गोष्टीबद्दल आपणा सर्वांना अभिनंदन करताना मला एकंदरीत तुमच्या या सर्वांच्या सदिच्छेमधून मला एक काय म्हणतो आपण त्याला शिकण्यासारखं काही मिळतंय की नवीन लोक आता बोलायला लागलेली आहेत आणि ते आत्मविश्वासाने बोलायला लागलेली आहेत. केवळ वरवर नाही शुभेच्छा, हॅपी बर्थडे झाला, कशावर, व्हॉट्सअपवर, ते बंद झालं आपल्याकडून. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून हॅपी बर्थडे टाकल्या जाते सकाळी, पण ते तुम्हाला एकत्र यावं म्हणून. आणि याच्यामधून नक्कीच उर्वरित जीवन आपल्याला जगायचं आहे, त्याबद्दल कुठे ना कुठे एक नवी आशा जागृत होते, नवी प्रेरणा मिळत असते. मला आठवते की मुकुंदरावांचं नावच खरं म्हणजे बाबासाहेबांच्या कुटुंबातलं नाव आहे असं मला वाटतंय.
बरोबर आहे.
त्यांच्या एकंदरीत नावावरूनच बाबासाहेबांच्या परिवारामध्ये अशाच प्रकारे शारीरिक समस्येने ग्रास असलेली व्यक्ती बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये होती. बाबासाहेबांच्या कुटुंबातले मुकुंदराव आहेत असं मी समजतो. कारण असं की त्यांचं बाबासाहेबांच्या चळवळीला जे प्रेरित समर्पित जीवन, आता सांगितलंय तुम्ही की ते अपंग आहेत, मी त्यांना कधीच अपंग समजणार नाही, तो शब्दच नाही बसत आपल्या याच्यामध्ये. कारण दाखवा किंवा नाही बाबा मला सर्टिफिकेट आहे अपंगत्वाचं, हे कशासाठी पाहिजे आपल्याला सर्टिफिकेट? ही सर्टिफिकेशन गव्हर्नमेंटच्या शासकीय याच्यामध्ये जे काही मिळवायचे असतील त्याच्यासाठी, पण चळवळीसाठी मात्र ते आजही आपल्यापेक्षा जलद गतीने धावण्याच्या शर्यतीमध्ये उभे आहेत आणि तो संकल्प ते पूर्ण करीत आहेत.
कन्सेशनसाठी.
अमरावती सारख्या शहरामध्ये, अरे बडनेऱ्यामध्येच तर 20 विहारांची आपण लिस्ट बनवली आहे जवळपास, बरोबर आहे की नाही? तर अमरावती शहरामध्ये किती विहार असतील? किती दिवसापासून सुरू आहे वंदना अमरावतीची, बरोबर आहे? हे 3 चाकी सायकल धावत आहे तिकडे, प्रत्येक विहाराकडे जातात, प्रत्येक विहाराकडे जातात. कमी आहे का हा एकंदरीत संकल्प? नाही का? म्हणजे.